I News.
Baglan तालुक्यातील किकवारी खुर्द येथील गावात रखडलेली शासन स्तरावरील विविध विकास कामे तसेच मागील कालावधीतील अपूर्ण असलेली कामे व चालू वर्षातील अपूर्ण राहिलेली कामे ज्या विभागातील अर्धवट कामे राहिली आहेत व चालू वर्षातील कामे प्रलंबित आहेत त्या सर्व विभागातील जबाबदार अधिकाऱ्यांनी आपल्या स्तरावरून सूचना देऊन तात्काळ कामे सुरू करावे यासाठी अन्नत्याग उपोषण ग्रामस्थांनी व प्रहार पक्षाचे तालुका प्रमुख गणेश काकुळते यांनी सुरू केले आहे. दरम्यान उपोषणाची दखल घेत तहसीलदार व संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी उपोषणकर्त्यांशी चर्चा करून प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन दिल्यानंतर अन्नत्याग उपोषण मागे घेण्यात आले.
आज तहसीलदार साहेबांच्या उपस्थितीमध्ये मी कालपासून आज या किकवारी खुर्द गावामध्ये या गावाचा भूमिपुत्र असून इथं या गावाच्या विकास कामांसाठी जे प्रलंबित काम आहेत किंवा ते काही सुरू होणार आहेत अशा कामांसाठी मी अन्नत्याग आंदोलन सुरू केलं होतं. परंतु आज या ठिकाणी तहसीलदार साहेब आले आणि त्यांनी आश्वासन दिलं की येत्या दोन दिवसातच आम्ही सगळं तुमच्या ज्या दहा मागण्या आहेत आणि त्या मागण्यांसंदर्भात सगळ्या ज्या ज्या संबंधित डिपार्टमेंट आहेत त्यांची सगळ्यांची मिटिंग लावून आणि आपण सगळे मार्ग जेवढे जे आपले मागण्या आहेत ते प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न करू. आणि साहेब, मी तुम्हाला सांगतो, जर मी प्रहारचा कार्यकर्ता आहे, बच्चूभाऊंच्या विचाराने प्रेरित झालेला कार्यकर्ता आहे, जर हे जर दोन दिवसात किंवा पाच दिवसात मार्गी लागलं नाही तर मी याच्यापेक्षाही मोठ्यातलं मोठं आंदोलन करेल. मग तेव्हा त्या आंदोलनाला सर्वस्व जबाबदार प्रशासन राहील, याची तुम्ही नोंद घ्यायची किंवा दखल घ्यायची आहे, एवढंच तुमच्याकडे सांगतो. आणि आज सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीत मी हे उपोषण मागे घेतो आणि सगळ्यांना घ्यायचं ना मागे, कारण की प्रश्न माझा व्यक्तिगत नाहीये, सगळ्या गावाशी निगडीत आहे. घ्यायचं ना मागे. तर आज साहेबांच्या विनंतीला, बी डी ओ साहेबांच्या विनंतीला मान देऊन, देवरे साहेबांच्या विनंतीला मान देऊन आज हे उपोषण मी मागे घेत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.
I News.